नमस्कार मित्रांनो, आम्ही युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, प्रत्येकाला स्वप्न असतात. प्रत्येकाचं स्वप्न असतं की मला ह्या गोष्टी करायच्या, मला एक मोठा बंगला बांधायचा, मोठं घर घ्यायचं, मला फोन घ्यायचा, मला गाड्या घ्यायच्या. प्रत्येकाचं स्वप्न असतं. पण ते स्वप्न तुम्ही कसे अचीव करणार हे कुणालाही माहीत नसतं की यार आपण हे स्वप्न तर बघतोय, पण याला अचिव्हमेंट कशी करायची हे आजच्या नवयुवकांना कळत नाही की काय आपण कसं करावं. मोबाईलवर कंटिन्युअसली रील्स बघणं, त्याच्यामध्ये कोणाची लाईफस्टाईल बघणं, त्यानंतर आपल्या माइंडमध्ये थॉट प्रोसेस चालू होणं की यार मला अशी लाईफ जगायची, मला अशा गोष्टी करायच्या, असं तुमच्या माइंडमध्ये ते सर्क्युलेशन होत राहतं की यार मला ही अचिव्हमेंट माझ्या जीवनामध्ये करायची, पण ती कशी करायची ते तुम्हाला कळत नाही. तर ती आज या व्हिडिओमध्ये आपण समजणार आहे की आपल्या स्वप्नांना आपण कशा रीतीने पूर्ण करू शकतो आणि त्यासाठी कोणत्या गोष्टींमधून आपल्याला जायचं आहे, कोणती प्रोसेस फॉलो करायची आहे आणि कोणत्या गोष्टी आपण अचीव करून त्या आपले स्वप्न पूर्ण करू शकतो. ह्या जो पण आपला स्वप्न असतं ते पूर्ण करण्यासाठी मित्रांनो एक सर्कल असतं, ते सर्कल कंप्लीट करूनच तुम्हाला तुमच्या स्वप्नांपर्यंत पोहोचायचं असतं. आम्ही बिझनेसमधले अनुभवी माणसं आहेत. आम्हाला प्रत्येक बिझनेसमध्ये कुठल्या गोष्टी कशा करायच्या संपूर्ण नॉलेज असतं. आमचं नॉलेज तुमच्यापर्यंत पोहोचवा, तुम्ही आमच्यासारख्या काही गोष्टी करावा. तर आम्ही व्यवसायामध्ये बाकीचे लोक कसे व्यवसायात सक्सेसफुली झाले आणि त्यांचे स्वप्न कसे पूर्ण करतात ह्या गोष्टीसाठी आम्ही तुमच्यासाठी काम करत असतो. आज याच व्हिडिओमध्ये आम्ही ह्या गोष्टी सांगणार आहे की तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी कसे काम केले पाहिजे, आपले स्वप्न अचीव कसे केले पाहिजे, हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला जे काही स्वप्न करायचे, जे काही स्वप्न पूर्ण करायचे ते तुम्ही अगोदर ठरवून घ्या. एक वही आणि पेन घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला हे हे संपूर्ण स्वप्न मला पूर्ण करायचे हे तुम्ही त्या ठिकाणी एक वहीवर लिहून द्या, कारण तो तुमचा गोल आहे. तो गोल त्या ठिकाणी तुमचा सेट होतो की या गोलनुसार मला काम करायचं. ते गोल पूर्ण करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे पैसा, कारण प्रत्येक गोष्ट पूर्ण करण्यासाठी मित्रांनो पैसा हा खूप इम्पॉर्टंट आहे. आणि पैसा तुम्ही कुठून कसा जमा करणार हे सर्वात मोठा प्रश्न असतो. त्या ठिकाणी एकच ऑप्शन असतो, एक तर तुमची नोकरी आणि एक तो व्यवसाय. आणि नोकरीबद्दल तर मी खूप निगेटिव्हिटी आहे, मला नोकरी ही गोष्ट आवडत नाही. कारण का नाही आवडत? कारण की नोकरीमध्ये तुमचं कुठलंही स्वप्न पूर्ण होणार नाही. आणि झालं जरी ना मित्रांनो, त्या ठिकाणी तुमचं फक्त फक्त आयुष्यभर ई एम आय भरण्यामध्ये आणि लोकांचे पैसे पडण्यामध्ये तुमचं आयुष्य त्या ठिकाणी निघून जाणार आणि तुम्ही फ्रीडम कधी जगू शकत नाही, तुम्ही कधी मोकळा श्वास त्या जॉबमध्ये घेऊ शकत नाही. पण दुसरा ऑप्शन येतो व्यवसाय. व्यवसाय मित्रांनो तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात बेस्ट ही संधी त्या ठिकाणी ऑप्शन त्या ठिकाणी व्यवसाय देत असतो. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ती संधी व्यवसाय देत असतो. तर व्यवसायात कसं उतरायचं, तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करायचं, गाडी बंगला सर्व गोष्टी तुम्हाला घ्यायचं, तर व्यवसायात कसं उतरायचं? त्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्हाला व्यवसायात उतरायचं आहे तर व्यवसायामध्ये उतरण्या अगोदर आपल्याला काय येतं हे बघणं खूप गरजेचं आहे. कारण की आपण काही व्यवसाय करतो, आपल्याला त्या व्यवसायाचं नॉलेज आहे की नाही, त्या व्यवसायामध्ये आपण सक्सेसफुली बनू की नाही. नाहीतर तुमच्याकडे आहे ते भांडवल, आईवडिलांना प्रेशर करून तुम्ही घरून काही पैसा घेतला आणि त्या व्यवसायात टाकला आणि तो व्यवसाय उभा केला आणि तो व्यवसाय डाऊन गेला, तर त्या ठिकाणी तुम्ही काय करणार मित्रांनो? त्यामुळं आपल्याला काय व्यवसाय येतो हे बघणं खूप गरजेचं आहे. मार्केटमध्ये खूप सारे व्यवसाय आहे, त्या ठिकाणी तुम्ही कोणता व्यवसाय करणार हे तुम्हाला बघणं खूप गरजेचं आहे. आत्ता मी तुम्हाला एक स्टार्टिंगला आता जस्ट एक उदाहरण देतो. हा मी घातलेला शर्ट मी कोणाकोण तरी विकत घेतला, हा पण कोणाच तरी व्यवसाय. अशा तुम्ही या गोष्टी ओळखायला बघितलं पाहिजे की यार आपण काही व्यवसायामध्ये उतरून काय कशा गोष्टी करू शकतो आणि काय विकून मी माझे स्वप्न पूर्ण करू शकतो. कारण की विकाल तरच तुमचे स्वप्न पूर्ण होतील. म्हणजे मी म्हणत नाही तुमच्या जाग्या जागा गाडी बंगला जे आहे ते विकून तुम्ही तुमचे बाकीचे स्वप्न पूर्ण करा, तसं नसतं. पण व्यवसाय म्हणजे काय असतं, सपोजली माझ्याकडे हे बुक आहे, मी कोणाकोण तरी विकत घेतलं, हे माझं खूप आवडतीचं पुस्तक आहे सीमा आणि शांती मिळवा, हे मी कोणाकोण तरी विकत घेतलं, त्याचा व्यवसाय आहे, त्या माणसाचा व्यवसाय, त्याच्याकडून मी विकत घेतलं. मी कमीत कमी तीन याच्यावर प्राईज आहे तीनशे रुपये. आता त्यांनी कंपनीकडून कितीला आणलं, अडीचशेला आणलं असेल या दोनशेला आणलं, त्या ठिकाणी पुस्तक त्यांनी मला तीनशे रुपयाला विकलं, त्या ठिकाणी त्यांनी शंभर रुपये प्रॉफिट काढला. याला व्यवसाय म्हणतात. हे खूप छोट्या गोष्टी मी जस्ट तुम्हाला सांगतो इन्फॉर्मेशन, म्हणजे कसं व्यवसाय करायचा, तर ह्या गोष्टीला व्यवसाय म्हणतात. त्याच्यापासून तुम्ही जो कोण काही गोष्टी विकणार आहे, जे शंभर रुपये तुम्ही वरचे कमावणार आहे, त्या गोष्टीपासून तुमचा व्यवसाय हा वाढत वाढून त्या ठिकाणी तुमचा पैसा जमा होणार आहे. आणि तो झालेला पैसा जा झालेला जो पैसा तुमच्यापाशी जमा होईल त्या पैशापासून तुम्ही तुमचे ड्रीम कंप्लीट करण्यासाठी जाणार आहात आणि तो पैसा त्या ठिकाणी लावणार आहे. ह्या गोष्टीसाठी मित्रांनो तुम्ही व्यवसायात उतरलं पाहिजे. व्यवसायात येऊन तुमचे काय जे काही स्वप्न आहे ते तुम्ही पूर्ण करू शकता. कारण की खूप सारे आत्ताच्या जे नवपिढी आहे कंटिन्युअसली मोबाईलवर रील बघतात, ह्या गोष्टी बघतात, कोणाची तरी लाईफस्टाईल बघतात, खूप छान आहे, माझी पण लाईफस्टाईल झाली पाहिजे, फक्त त्या विचारात पडतात. त्या विचारामध्ये तुम्हाला हे नाही कळत की आपले ड्रीम कंप्लीट होईल नाही होईल, आपण काही GoalAchievement केली आहे की नाही, तुम्ही जे काही स्वप्न बघितले ते कसं पूर्ण करायचं, त्या ठिकाणी ते स्वप्न तुम्हाला पूर्ण करण्यासाठी गोष्टीच भेटत नाही, रस्ता भेटत नाही त्या ठिकाणी मित्रांनो. त्या गोष्टी अचीव करण्यासाठी तुम्ही व्यवसायात येणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही मित्रांनो व्यवसायात येत नाही, व्यवसायात येऊन तुम्ही काही विकत नाही आणि त्यातून काही जे पण काही पैसा मिळत नाही तोपर्यंत तुमचे कुठलेही स्वप्न कंप्लीट होणार नाही मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट अशी, एखाद्याची खाला हालाकीची परिस्थिती असेल, त्याला त्याची परिस्थिती सुधारायची, तर त्यांनीसुद्धा आपल्या स्वप्न कंप्लीट करण्यासाठी आपली जी आर्थिक परिस्थिती खराब आहे त्या आर्थिक परिस्थितीला चांगलं करण्यासाठी तुम्ही मित्रांनो व्यवसायात आलं पाहिजे. आता खूप जण मार्केटमध्ये आहेत की त्यांना जॉबकडं जायचं आहे, गव्हर्मेंट जॉब मिळवायचा आहे. पण मित्रांनो, गव्हर्मेंट जॉब असो नाही तर प्रायव्हेट जॉब असो, दोन्हींची सेम कंडिशन असते. फक्त गव्हर्मेंटवाल्याला पगार जास्त असतो, प्रायव्हेटवाल्याला कमी असतो. पण दोघांची एक सेम कंडिशन असते की दोघांनाही कधी सुट्टी मिळत नाही. मन ला मनाला वाटेल तसं जगता येत नाही, जास्त दिवस सुट्ट्या घेता येत नाही. घेतल्या तरी लिमिटेड रजा त्यांना भेटत असतात. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये त्यांना खुशी म्हणून आयुष्य घालावं लागतं. पण व्यवसाय अशी गोष्ट आहे मित्रांनो की तुम्ही तुम्हाला कुठेही राहून, तुम्ही कुठेही राहा, तुम्हाला हवं त्या हवं त्या गोष्टीसाठी तुम्ही वेळ देऊ शकता. तुमचं कुणी काही गोष्ट झाल्या, तुम्हाला कोणाचं लग्न आलं, कोणाचं काही गोष्टी आल्या, तर तुम्हाला इमिजिएटली त्या ठिकाणी जात आहेत. तुमचं एक फ्रीडम असतं व्यवसायामध्ये. पण नोकरीवाल्याला तसं नसतं. तर ह्या गोष्टीपासून तुम्हाला जर तुमचे स्वप्न कंप्लीट करायचं, तुम्ही सर्वात पहिले मित्रांनो व्यवसायाकडे वळायला पाहिजे. काही ना काही चांगला व्यवसाय चालू केला पाहिजे. व्यवसायातून जो पैसा मिळवणार आहे तुम्ही, तो पैसा तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी लावा मित्रांनो. कारण की आत्ताचा जो काळ आहे मित्रांनो, व्यवसायाकडं जाणं कधी पण चांगलं आहे. त्याचं मी कारण सांगतो. त्या पाठीमागं तुमचे स्वप्न पूर्ण होतात, तुम्ही कोणावर डिपेंडेबल राहत नाही. तुम्ही नोकरी कराल तर तुम्हाला का काढण्याची भीती नसते व्यवसायामध्ये. तुम्ही ज्या जेवढी मेहनत घ्याल तेवढा डबल पैसा कमवू शकता. पण नोकरीमध्ये तुम्ही जेवढी मेहनत घ्याल, गाढवासारखी मेहनत करा, पण तुम्हाला जेवढा पैसा यायचा तेवढाच पैसा नाही. तर तुमचे स्वप्न पूर्ण करायचे असेल तुम्ही व्यवसायात येणं खूप गरजेचं आहे. व्यवसायात येण्या अगोदर तुम्हाला काय करता येतं, तुम्हाला काय आवडतं, त्या गोष्टी तुम्ही बघणं गरजेचं आहे. त्याचा व्यवसाय तुम्ही केला पाहिजे. चांगल्यारीत्याने व्यवसायामध्ये येऊन नीतिमत्ता साफ ठेवून एक चांगल्या रीतीने मार्केटमध्ये कुठे एक छोटं मोठं चांगल्या रीतीने एक व्यवसाय चालू करून त्या ठिकाणी चांगलं नाव कमवून एक मोठ्या लेवलला जाऊन व्यवसाय एक्सपांड करून तुम्ही मित्रांनो खूप सारा जीवनात स्वप्नांची अचिव्हमेंट करू शकता, जसं बाकी लोकांनी केलं आहे. आता रिलायन्सची तुम्हाला एक गोष्ट सांगतो. रिलायन्स कंपनी ज्यावेळेस उभी राहत होती तर त्यां अंबानी घराण्यातले जे लोक आहेत त्यांनी कसा व्यवसाय सुरू केला ह्या गोष्टी तुम्हाला कळायला पाहिजे. त्यांच्या लाईफ स्टोरी वाचल्या पाहिजे, त्यांच्या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजे की आपण कसं अचिव्हमेंट केली पाहिजे आपल्या जीवनात, ते कसं काय एवढे श्रीमंत आहे, कशा रीतीने ते श्रीमंत आहेत, त्यांनी श्रीमंती कशी टिकून ठेवली, प्रत्येक गोष्ट त्यांच्या दारापाशी कसं काय केले, ह्या गोष्टी आपण व्यवसायातूनच उतरल्यानंतर त्या गोष्टी तुम्हाला ऑटोमॅटिकली समजल्या जातील. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही आजच तुम्हाला जे काही करायचं तुम्ही आजच डिसाईड करून एक चांगला व्यवसाय निवडून तुम्ही व्यवसायात उतरले पाहिजे. व्यवसायामधून येऊन चांगल्या तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही वेळ दिला पाहिजे. पण मित्रांनो, व्यवसायामध्ये येण्या अगोदर काही गोष्टींचे मी तुम्हाला कायदे कानून सांगतो व्यवसायातले. ते ऑटोमॅटिकली कुठं लिखित नाही ते कायदे कानून, पण हे व्यवसायात येण्या अगोदर व्यवसायाचे कायदे कानून जाणं खूप गरजेचं आहे.
कारण की मी म्हटलो म्हणून व्यवसायात या, तर मित्रांनो तुम्ही न काही गोष्टी शिकता, न मार्केट ॲनालिसिस करता, मार्केटमध्ये काय पाहिजे काय चालणार आहे न त्याचं नॉलेज घेता जर तुम्ही व्यवसायात उतरा असाल तर तुम्ही लॉस जाण्याचे चान्सेस आहे. तुम्ही जो पण पैसा मार्केटमध्ये टाकणार आहे तो मार्केटमधला पैसा तुम्हाला लॉस जाण्याचा चान्सेस खूप असतो. कारण त्या धंद्याचं नॉलेज नसतं, कसा मॅनेज करायचा, कशा गोष्टी करायच्या, त्या गोष्टीला तुम्ही अगोदर डोक्यात उतरून घ्यायचं की आपल्याला कोणता व्यवसाय इझी पडेल, आपण कोणत्या व्यवसायात सक्सेसफुल होऊ, ते तुम्ही बघणं गरजेचं आहे. तर व्यवसायाचं काही कायदे कानून आहे. व्यवसायामध्ये सर्वात मेन म्हणजे जे तुम्ही ज्या गोष्टीसाठी पैसा कमवण्यासाठी येणार आहे तर ते त्या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला त्या ठिकाणी भांडवल लागतं. भांडवल म्हणजे पैसा त्या ठिकाणी लागतो. त्या ठिकाणी तुम्ही जोही व्यवसाय करता त्या व्यवसायामध्ये लागणाऱ्या मटेरियल झालं, एक्स वाय झेड खूप साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात, त्या गोष्टी तुमच्याकडे पाहिजे, त्याच्यासाठी भांडवल असतं. त्या ठिकाणी हे सर्व काम मॅनेज करायला, या कामकाज गोष्टी करायला मॅनपॉवर त्या ठिकाणी लागते, ती मॅनपॉवरही तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. त्याचं मॅनपॉवर मॅनेजमेंट कसं करायचं आहे तेही तुम्हाला नॉलेज पाहिजे. लास्ट चौथी गोष्ट अशी की तुम्ही हा उद्योग कोणत्या ठिकाणी करताय, कसं करताय, कशा रीतीने करताय हे तुम्हाला माहीत पाहिजे. तर अशा रीतीने तुम्ही तुमचे स्वप्न आरामात कंप्लीट करू शकता. व्यवसायात येण्याचा हा फायदा आहे. मी म्हणून मी दरवेळेस सांगतो, व्यवसायात या, व्यवसायातून तुमचे हवे ते स्वप्न पूर्ण होतील. त्याच्या पाठीमागचं कारणच हे आहे की तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कुठं ना कुठे एक छोटा का होईना व्यवसाय चालू करा. तर जाता जाता एकच सांगतो मित्रांनो, नोकरीच्या मागं पडू नका. तुम्हाला हवं त्या गोष्टीपासून तुम्ही व्यवसाय करू शकता. ज्या गोष्टी तुम्हाला येतात त्या गोष्टी कुठंतरी मार्केटमध्ये अप्लाय करून लोकांना भेटून तो व्यवसाय करण्याचा प्रयत्न करा आणि एक दिवस ना एक दिवस तुम्ही शंभर टक्के त्या व्यवसायात सक्सेसफुल व्हाल. आणि ज्यावेळेस तुम्ही सक्सेसफुल व्हाल मित्रांनो, त्या ठिकाणून अफाट तुम्ही त्या ठिकाणी पैसा कमवू शकता. आणि या गोष्टीसाठी तुम्ही आजच प्रयत्न केले पाहिजे. आजच वहीन पेन घेऊन लिहिलं पाहिजे की मला व्यवसाय काय करायचं आहे, मला कोणते स्वप्न पूर्ण करायचे, कसे अचिव्हमेंट करायचे, हे आजच तुम्ही ठरवून घेतलं पाहिजे मित्रांनो. तुम्ही आज या गोष्टी नाही ठरवल्या तर मित्रांनो येत्या काळामध्ये तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी वेळ नाही भेटणार आणि तुमचे लोकांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्या लोकांकडे कामही करावं लागेल. त्यामुळे मित्रांनो व्यवसायाकडे या. व्यवसायाबद्दल माझ्या खूप साऱ्या व्हिडिओ आहे, माझ्या माझ्या असतील, बाकी खूप जणांच्या असतील, त्या बघा कसं मार्केटमध्ये आपण येऊन व्यवसाय करू शकतो, कशा रीतीने आपल्याला व्यवसाय मोठा करायचा आहे, हे संपूर्ण माहिती तुम्हाला यूट्यूबवरती भेटून जाईल आणि आपल्या स्वप्नांकडं वळण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो. जाता जाता एकच सांगतो की कुठं ना कुठं व्यवसाय चालू करा, आपल्या जीवनाला चांगलं वळण द्या आणि चांगलं राहा, चांगल्या रीतीने व्यवसाय एक्सपांड करा आणि व्यवसायामधलं नॉलेज घेऊन व्यवसायामधूनच मोठे व्हा. कारण बाकीच्या मार्गावर जाऊन तुम्ही खूप मोठ्या नुकसानात पडतील, तुमचा वेळ वाया जाईल. त्या गोष्टी न होण्यासाठी तुम्ही आजच कुठला तरी एखादा चांगला व्यवसाय चॉईस करून त्या व्यवसायात उतरा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ज्याही मित्राला काहीतरी जीवनात करायचं ती ही व्हिडिओ त्या मित्राला शेअर करा की तुला खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहे, ह्या गोष्टी बघ, कसा व्यवसाय करायचा, काय गोष्टी करायच्या, व्यवसाय करण्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी काय गोष्टी लागतात, त्याला या व्हिडिओमधून खूप साऱ्या व्हॅल्युएबल गोष्टी भेटतील. धन्यवाद मित्रांनो.